शेतकरी मित्रांनो, आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि या पावसाळ्यामध्ये मुक्त संचार गोठ्यामध्ये किती जरी नाही म्हटलं तर आपण मुक्त संचार गोठ्याचा परिसर हा वल्ला होतो, चिखल होतो आणि बऱ्याच वेळेस चिखल झाल्यामुळे गायी भारतात. त्याचबरोबर मोकळ्या गोठ्यामध्ये गायांचं जे शेण पडतं आणि त्या शेणावर गाया बसतात आणि गाया खराब होतात. आता बरेचसे शेतकरी जे आहे ज्यांच्या थोड्या गाया किंवा कमी गाया आहे ते शेतकरी त्या गाया धुवून काढतात. परंतु मित्रांनो, आपण जर असं करत असाल तर खूप मोठी आपलीच आपण नुकसान करतो. कारण शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यामध्ये पावसाळा हा जो ऋतू आहे या ऋतूमध्ये बघा, आपल्या एकदा पावसाळा चालू झाल्यानंतर झिमझिम पाऊस चालू होतो किंवा मोठाही पाऊस होतो. आजूबाजूला आपल्या गोठ्याच्या इथं चारा पिकं हे उंच वाढायला सुरुवात होती आणि सततच्या पडणाऱ्या पावसामुळं आजूबाजूला परिसरामध्ये डास, गोमाशी, त्याचबरोबर माश्या यांचे संख्या वाढते आणि ती संख्या वाढल्यामुळं त्या डास, माश्या आणि गोमाशीसारखे जे उपद्रवी कीटक आहे त्या कीटकां आपल्या गायींना चावा घेतात आणि चावा घेतल्यामुळं त्या गायी सारख्या डिस्टर्ब राहतात. आता पावसाळ्यामध्ये गायांचा एक नॅचरली स्वभाव म्हणू शकतो आपण की गाया त्या वल्ल्या जागीच बसणार, हा सुद्धा तुम्हाला अनुभव असेल. आपण कितीतरी त्यांना कोरड्या जागी गोठा स्वच्छ ठेवला, कोरडा ठेवला तर त्या वल्ल्या जागी गाया जाऊन बसतात. का बसतात याचं आपण कधी निरीक्षण केलं आहे का? तर मित्रांनो, गाई ज्यावेळेस मोकळी चरायची किंवा जंगलात चरायची किंवा पूर्वी आपल्याकडं जे शेतकरी असे रानात चरायला न्यायचे तर गाय ह्या चिखलामध्ये लोळायच्या. का लोळत होत्या चिखलामध्ये? तर जंगलामध्ये जे मोठमोठे कीटक असायचे ते गायांना डसायचे आणि ते गायांना डसले तर गायांच्या अंगावरती मोठाले फोड उठायचे आणि त्यामुळं ती गाय आजारी पडायची. त्यामुळं हे निसर्गात त्या गायांना ज्ञान म्हणा किंवा वरदान म्हणा, त्या गायांना त्या निसर्गात त्या गाळ अंगाला अशा लावून घ्यायच्या. आता आपल्याकडं म्हशी बघा तुम्ही, म्हशीसारखा प्राणी कायम चिखलात लोळणार, वल्ल्या ठिकाणी ते करणार. का करत्या? एक तर त्याच्यामागं दोन उद्दिष्ट राहत्या. पहिलं उद्दिष्ट म्हणजे शरीराचं टेम्परेचर कमी करण्याकरता आणि दुसरं म्हणजे जे निसर्गामध्ये जे पावसाळ्या दिवसामध्ये कीटक तयार झालेले त्या कीटकांपासून संरक्षण मिळण्याकरता. आता जो लागलेला चिखल किंवा शेण जे शरीराला लागतं त्यामुळे हे कीटक माश्या झालं, डास झालं, हे त्या गाईच्या अंगावरती वासामुळं बसत नाही आणि डसत नाही, त्यामुळे त्या गाईचं संरक्षण होतं. परंतु आपण इतर वेळेस गाया धुतल्या तर चालतील स्वच्छतेसाठी, परंतु मित्रांनो या पावसाळ्यामध्ये आपण गाई ही धुतलीच नाही पाहिजे. हे 4 महिने जे पावसाचे आहे ना, या 4 महिन्यामध्ये गाय धुतलीच नाही पाहिजे. त्या गाई जशी तुम्ही बघा मोकळ्या गोठ्यातसुद्धा गाया नेमकी वल्ली जागा पाहून तिथंच त्या गाया बसणार आहे, तर आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही. तो त्यांचा नैसर्गिक गुण आहे, त्या वल्ल्या जागेत बसणार आणि आपल्या शरीराला शेण म्हणा, चिखल म्हणा, गोठ्यात अति पावसामुळे जे आपल्याला मग वाटतं बाई गोठ्यात लई घाण झाली, तिथे घाण नसून ते आपल्या फायद्याकरता आहे, आपल्या गायांच्या फायद्याकरता आहे. निसर्गात त्यांच्यामध्ये हे ज्ञान आहे, त्याबरोबर आपल्या अंगाला तुम्ही बघा गायांच्या मागून पूर्ण शेण लटकेलं असतं आणि पूर्ण गाय भरलेल्या असते, किंवा ज्या गोठ्यामध्ये चिखल असतं ते चिखलात पूर्ण गाय भरलेल्या असतात. आता तुम्ही मस्टडीस होतो का हा विषय डोक्यातून काढून टाका, कारण त्या गायीला जर व्यवस्थित जर ती राहिली, तिला कोणत्याही कीटकांचा त्रास झाला नाही, माशी, डास, गोमाशी किंवा इतर अजून हवेत वातावरणात या पावसाळ्यात भरपूर प्रमाणात कीटक असे तयार होतात, नवीन पिढ्याच्या पिढ्या जन्मात आहे आणि त्या पिढ्यांचा आपल्या गायींना त्रास होऊ नये म्हणून त्या गाया स्वतः आपलं शरीर हे गाळ असन, शेण असन आपल्या शरीराला ते लावून घेतात. आणि आपण नेमकी उलटा करतो, गाय भरली माझी, गाय माझी खराब दिसती आणि त्या गायला आपण धुवून काढतो. आता धुवून काढल्यामुळं तो जो शेणाचा जो गाळाचा जो वास आहे तो वास त्या गायीच्या शरीरातून निघून जातो आपण गाय स्वच्छ धुतल्यामुळं. आणि हेच कारण त्या कीटकांना होतं, जे डास असेल तुमच्या गोठ्यात माश्या असतील किंवा गोमाशी असेल, ह्या इतर जे हिंस्र कीटक आहे त्या कीटकांचा प्रादुर्भाव होऊन ते गाई आजारीसुद्धा पडू शकते. तुम्ही बघा आता या वातावरणामध्ये बऱ्याचशा गायांना आपले डास डसल्यामुळे किंवा काही काही ठिकाणी अशा मोठ्याल्या गांधाऱ्या उठतात आणि गाई आजारी पडतात, व्हायरल ताप येतो. तर शेतकरी मित्रांनो, या पावसाळ्यामध्ये माझा स्वतःचा अनुभव, मी आपल्या या महर्षी डेअरी फार्मवरती पावसात कधीही गाई धुत नाही. जशी किती जरी भरली असेल ना, आपल्याला फक्त कास स्वच्छ करूनच तिची मिल्किंग करायची. त्यामुळं आपण इतर ह्या गाई दिसती कशी, गाई जास्त खराब झाली, शेणानं भरली, या गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यायचं नाही. तुम्ही जर तुमच्या गोठ्यातील गाय जर धुत असाल ना, ही खूप मोठी तुम्हीच तुमचे नुकसान करता. बघा आपल्याला ह्या जनावरांनी शिकवलं आहे, निसर्गानं त्यांना उपजत ज्ञान दिलेलं आहे. ते बरोबर पावसाळ्या दिवसामध्ये आपल्या शरीराला गाळ म्हणा, शेण म्हणा, काहीतरी पदार्थ लावून घेतात, जेणेकरून त्यांच्या शरीराचा वास येतो आणि ते वास आल्यामुळे त्या माशा, डास यांना दंश करता येत नाही. शेण जर अंगाला चिटकलं किंवा गाळ जर अंगाला चिटकलं त्या गायांच्या, तर त्यांना दंश करता येत नाही आणि त्यामुळं निसर्गात त्या गायांचं या पावसाळी वातावरणामध्ये जे कीटक तयार होते यांच्यापासून त्यांचं संरक्षण होतं. तर बघा मित्रांनो, आपण फार फार तर गोठ्यामध्ये फवारणी करू शकतो. आता आपले मुक्त संचार गोठे, आता या बाजूना तुम्ही बघा, गोठ्याच्या चारही बाजूना आपण तार कंपाऊंड केलेलं आहे. आपण गोठ्यात समजा माशी करता डासांकरता आपण फवारणी केली, पण आपल्या ज्या आजूबाजूला जे पिकं आहेत आणि सततच्या पडणाऱ्या पावसामुळं आपण जरी गोठ्यात जरी फवारणी केली आणि कंट्रोल झाली, पण बाहेरून येणाऱ्या कीटकांसाठी काय करणार आहे आपण? काहीच करू शकत नाही, आपल्या हातात ती गोष्ट नाही. तर जे निसर्गात गायांना उपजत जे ज्ञान आहे, गाया पावसाळ्या दिवसामध्ये त्यांचं शरीर भरवतात शेणाना किंवा आपल्या गोठ्यात जर चिखल होईल असं जर खड्डे असतील तर त्या खड्ड्यामध्ये तुम्ही बघा गाया वल्ल पाहूनच बसणार. मास्टरीस हा विषय तुम्ही डोक्यातून काढून टाका. गायला जर डास डसले किंवा तुमचे गोमाशी डसली, माशा डसल्या आणि त्याचा जर त्या गायला ताण पडला तर ते ताण पडून ती गाईसुद्धा आजारी पडू शकते, ताप येऊ शकतो, त्या गायला मस्टरेस होऊ शकतो. तुम्ही बघा आपल्यावरून आपण घराला जे आपण खिडक्या आहे त्याला मच्छरदाणीचे जे आपण जाळ्या बसवलेले त्या कशा करता बसवलेले, डास जर चावले तर आपण सुद्धा आजारी पडू शकतो. तशा पद्धतीनं आपण आता जनावरांच्या गोठ्यांसाठी तर मच्छरदाणी तर काय लावू शकत नाही आपण, परंतु निसर्गात त्यांना जे निसर्गानं ज्ञान दिलेले आहे ते त्यांच्या पद्धतीने त्यांचं संरक्षण करतात आणि आपण गाई धुवून आपण आणखीन त्यांच्या अडचणी वाढवत आहे. तसं बी या पावसाळ्यामध्ये वातावरणामुळे तसं या 4 महिन्यामध्ये गायांचं दूध हे नॅचरली कमीच होतं. का कमी होतं तुम्ही लक्षात घ्या. तर बाहेरले जे कीटक आहे या कीटकांचा उपद्रव होतो, माशांचा उपद्रव होतो आणि निसर्गात वातावरणात आपल्या पिकामध्ये मोठाले जे डास तयार होतात ते डास गायांना येऊन डसतात, त्याच्यामुळे त्या गायांची बैठक होत नाही. बैठक न झाल्यामुळं त्यांचं ते रूपांतर दुधात होत नाही आणि त्याचं आपलं नुकसान होतं. त्यामुळं या पावसाळ्यामध्ये मित्रांनो आपल्या महर्षी डेअरी फार्मवरला अनुभव आहे, मागील 4 ते 5 वर्षातील आपण कधीही पावसाळ्यात गाया धुत नाही. हा पाऊस उघडल्यानंतर ज्यावेळेस वातावरण सगळं स्वच्छ होईल त्यावेळेस आपण रेग्युलर एक 8 दिवसातून 15 दिवसातून त्या गायांना स्वच्छ धुवून काढतो, परंतु पावसाळ्यामध्ये अजिबात आपण धुत नाही. तर अशी आजच्या व्हिडिओमध्ये माहिती आहे मित्रांनो. तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि.